नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले आता अद्रक अशा प्रकार आहे, जबरदस्त असा फुटवा पण आहे, अद्रक काळी छार आहे, काही प्रॉब्लेम नाही ना सड ना काही. आता आपण अद्रक पिकात 3 प्रोडक्ट सोडत आहे. एक आहे रूट, कारण आपल्या अद्रक पिकाला आता 2 महिने पूर्ण झाले आहे आणि आपण 2 महिने 1 महिन्यापूर्वी रूट दिलं होतं, त्याच्या पहिले 1 महिन्यापूर्वी दिलं होतं, म्हणजे एक एक महिन्याच्या गॅपवर आपण याला रूट सोडत आहे आणि त्याच्यात आपण हे औषध सोडत आहे. हे औषध एकरी अर्धा लिटर आहे, जेणेकरून आळाई, घिवणे आळाई किंवा बुरश सडचा प्रकार येणार नाही आणि त्याच्याबरोबर आपण हे ॲलिट बुरशीनाशक सोडत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे हे तिघं एकत्र नाही सोडायचे, टप्प्याटप्प्याने सोडायचे. अशा प्रकारे तुम्ही सोडू शकता. हे बघा आपले अद्रक असे आहे, जेणेकरून सडचा आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, अद्रक पण छान होईल. आणि याच्यानंतर आपण खत पण टाकणार आहे, खताचा बी तुम्हाला लवकरच व्हिडिओ भेटेल. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा.